नमस्कार, मी suresh chavhanke. आजपर्यंत तुमच्या समोर अनेक प्रकारचे जिहाद घेऊन आलो, परंतु आज मी जो जिहाद तुमच्या समोर आणलाय हा आतापर्यंतचा सगळ्यात घाण सगळ्यात घाण जिहाद आहे. हा मलमूत्र जिहाद, आणि तोही श्रीरामाच्या नावाने पवित्र झालेल्या महाराष्ट्रातल्या श्रीरामपूरला संपूर्ण गावाला जाणाऱ्या मुख्य पाण्याच्या पाईपलाईन मध्ये एका मोमींनी आपल्या संडासचं टॉयलेटचं पाणी टाकलं, कारण काफिरांना पाठवायचंय. आणि श्रीरामपूरचे लाखो हिंदू मागचे काही महिने हे पाणी पित होते. आता त्याला पकडलं गेलंय आणि फक्त एकटा Sudarshan तुमच्या समोर हा मुद्दा घेऊन येतोय आणि त्याला मी नाव दिलंय मलमूत्र जिहाद, कारण हा काफिरांना, मूर्तिपूजकांना सजा देण्यासाठी केलेला आहे, शिक्षा देण्यासाठी केलेला आहे. आणि म्हणून या बिंदास बोलची सुरुवात मी कवितानी करतोय. आपल्या सणांवर त्यांची नजर, विषाचा तो वार चालला आहे, आपल्या अन्नालाही आता दूषित ते करू लागले आहेत. मलमूत्र मिसळून पाण्यात हिंदू समाजाला बाटवलं जातं. वामपंथ्यांनी याहूनही पुढे जाऊन त्यांच्या थुकीला चाटलं जातं. या जहाद्यांचे बळी तुम्हीही अवश्य समजा स्वतःला. हसते सारी दुनिया पाहून शेवटी किती काबिल आहात. नळ असो वा पाण्याची टाकी, घृणा निर्माण होते पाहून, तरीही इफ्तारचा मोह काही नेत्यांना सुटत नाही राहून. आता तरी बोलता तुम्ही तर पौरुषावर कलंक लागेल. आता जर नाही बोलले तुम्ही तर पौरुषावर कलंक लागेल. का कलियुगात सुद्धा आता सिंहांना डुकरांची विष्ठा खावी लागेल. या सुअरांना, डुकरांना मोकळं सोडल्याचा हा परिणाम आहे की आज श्रीरामपूर नावाच्या श्रीरामाच्या नावाने पवित्र झालेल्या या शहरामध्ये कुकृत्याचा, कलंकाचा शिखर गाठलेला आहे. श्रीरामपूर हे नाव भगवान श्रीरामाच्या नावावरून आहे, पण इथे जे घडलं ते अत्यंत मानवी आहे. पाण्यात मळमूत्र मिसळवल्या गेलं. ही एक सुनियोजित धर्म अपमानाची कटकारस्थानाची घटना आहे. हिंदूंच्या पवित्र जल, जला आपण जलालाही देवता मानतो, त्याला अशुद्ध करून मलमूत्र त्यात मिळवल्या गेलं. हिंदू भागात शौचालय, हिंदू जे भाग आहे त्या भागातलं शौचालयाचं पाणी पोहोचवलं गेलं मुस्लिम बहुल भागातील पाईपलाईन मधून. या कृत्यांमुळे श्रद्धा आणि आरोग्याची दोन्हीही धोक्यात आली आहे. ही नगरपालिकेची गलथान कारभाराची सगळ्यात मोठी घटना आहे. हे केवळ अस्वच्छतेचं प्रकरण नाही, हे मजहबी अस्मितेचं आहे. हे फक्त एक योगायोग नाही, ही योजना आहे. आम्हाला उत्तर हवं आहे की मलमूत्र जिहाद आहे का नाही, प्रशासन निष्क्रिय आहे की या मागं काही करणार, एफ आय आर दाखल झाला परंतु अटक कधी होणार?
दोषींना देशद्रोहाचा कलम लावणार का नाही? नगरपालिकेवर, त्याच्या अधिकाऱ्यांवर, ज्यांना फेब्रुवारी महिन्यामध्ये सांगितलं होतं त्यांच्यावर कारवाई होणार का नाही? हे ते अपराधी आहे ज्यांनी श्रीरामपूरच्या लाखो हिंदूंना मलमूत्र आपलं पाजलं, कारण ते काफीर आहे. हे फोटो मी तुमच्या समोर दाखवतोय. महाराष्ट्रातल्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर तालुक्यातल्या शहरातल्या वार्ड क्रमांक एक मिल्लत नगर, समजलं ना, मिल्लत नगर या भागातून हिंदू एरियात जाणाऱ्या पाण्याची पाईपलाईन जाती आणि म्हणून तिला शिकार केले गेलं, निशाणा बनवला गेला. मी तुम्हाला ए आय द्वारा क्रिएट केले गेलेल्या फोटोचं प्रतिकात्मक व्हिडिओ पण दाखवू इच्छितो, ज्यातून तुमच्या लक्षात येईल का पाईपलाईनला कसं फोडलं गेलं आणि कसं हे हा व्हिडिओ आहे. त्यात हा फोटोचा आम्ही ए आय बनवला कारण या फोटोचा सबूत आमच्याकडे आहे. तुम्ही लक्षात घ्या, आमच्या प्रतिनिधींनी स्थानिक त्या ठिकाणाहून प्रतिक्रिया दिलेली आहे, ती पण मी आपल्याला दाखवू इच्छितो. काय म्हणलं आमच्या रिपोर्टरने, हिंदीसाठी आलेली प्रतिक्रिया आहे, पण सुदर्शनच्या दर्शकांनी मराठीत पाहावी.
एक चौंकाने वाला और बेहद ही खतरनाक मामला सामने आ रहा है, जहां पीने के पानी में जानबूझकर गंदा सड़ा हुआ शौचालय का मेला मिलाया गया है। यह एक सिर्फ अपराध ही नहीं बल्कि मलमूत्र जिहाद का सीधा उदाहरण है। नगर पालिका को पिछले कुछ दिनों से शिकायतें मिल रही थी, पानी में बदबू आ रही है और लोग बीमार पड़ रहे हैं। जब जांच की तो पता चला साठवन तालाब के पास मुख्य पाइपलाइन में तीन जगह छेद पाए गए हैं और उसी पाइपलाइन में घर का मेला और मलमूत्र छोड़ा गया है। जांच में जिन तीन लोगों के नाम सामने आए हैं उन तीन लोगों के खिलाफ पुलिस स्टेशन में एफ I R दर्ज की गई है। यह कोई सामान्य शरारत नहीं है बल्कि एक सोची समझी साजिश है। पानी के जरिए जहर फैलाना, लोगों की सेहत से खेलना। सवाल ये उठता है कि प्रशासन इन जिहादी मानसिकताओं के लोगों को सख्त सजा देगा और कब तक हिंदू बहुल इलाकों को ऐसे ही निशाना बनाया जाता रहेगा। मैं हर्षा चौहान की Sudarshan न्यूज श्रीरामपुर। मैं।
चला आपण पोल जरा पाहू. आम्ही पोलमध्ये आपण काय म्हणतात दर्शकांना विचारलं की काय या लोकांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, असं म्हटल्यानंतर आपण लोकांनी केलेल्या पोलला मतदानाला मी या ठिकाणी दाखवतो आहे क्या या यांना फाशी व्हायला पाहिजे, तर त्र्याण्णव पर्सेंट लोक आमच्या बरोबर सहमत आहे, त्र्याण्णव. पण माझा प्रश्न आहे, हे सात पर्सेंट कोण आहे हो? हे सात पर्सेंट वाले ते का ज्यांना हे मलमूत्र चालल? त्यांच्या घरात आलेल्या पाण्याला म्हणजे हे कोण आहे? हे साठ टक्क्यावाले आहे ना, हे या देशाची कीड आहे. लक्षात घ्या. नगरपालिके नगरपालिका काही दिवसापासून दूषित पाण्याची तक्रार येत होती, पण त्यांनी त्याला नजरअंदाज केलं. मिल्लत नगरमधील हनीफ शहा, उस्मान शहा, फिरोज रशीद पठाण आणि रऊफ उस्मान शहा या तिघांनी पाण्याच्या पाईपलाईनमध्ये जाणून बुजून घरातल्या शौचालयाचं पाणी मिसळलं. लोक सांगत होती, अधिकारी चुप बसत होती, पण ते अधिकारी ज्यांना हे सांगितलं आणि चुप बसले त्यांनी सुद्धा हेच पाणी पिलंय. ते तर पिलेच, भ्रष्टाचारी आणि असे राजकारणी लालची तर पितीलच, स्वतःच्या मुला बाळांना त्यांनी पाजलं. त्यांच्या घरात येणाऱ्या पाहुण्या रावळ्यांनी सुद्धा हेच पाणी पिलं. यांना वाचवणारे नेते त्यांच्या घरातल्या देवाची अभिषेक आणि आंघोळ सुद्धा याच पाण्याने झाली, परंतु ते यांच्या विरुद्ध बोलायला तयार नाहीये. काही महिने मळमूत्राचं पाणी पिऊन सुद्धा ते म्हणतात हे आमचे मतदार आहे, काय करणार. हे फक्त मी म्हणत नाहीये, त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी नितीन देशमुख हे स्वतः कॅमेऱ्यावर हे कबूल करताय. ऐका काय म्हणताय पोलीस प्रतिक्रिया, मी मुद्दाम दाखवतोय.
करणाऱ्या पाईपलाईनला मिल्लतनगर परिसरामध्ये तेथील तीन नागरिकांनी कशाच्या तरी साहाय्याने पाईपलाईनला छिद्र पाडून त्यामध्ये त्यांचे वापरते सांडपाणी सोडून पाणी दूषित केले. तसेच त्या सांडपाण्याचा सांडपाण्याला नागरिकांच्या जीवितास अपाय उत्पन्न होईल अशा पद्धतीने त्याचा त्याच्यात बदल केले. या याबाबत श्रीरामपूर नगरपालिकेचे अभियंता अभिषेक मराठे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आज रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कार्यवाही करण्यात.
अधिकारी ज्यांनी मालेगावचे पोलीस इन्स्पेक्टर असताना केवळ हिंदुत्वासाठी राजीनामा देऊन हिंदू संघटना शिवप्रहार स्थापन केली, ते श्रीरामपूरचेच आहेत. काय म्हणतात त्यांची प्रतिक्रिया पाहू.
अतिशय भयानक आणि घातक विषय. हिंदुस्थानातला पहिला WaterJihad सारखा प्रकार त्या ठिकाणी श्रीरामपुरात घडतोय का असं त्या ठिकाणी सगळ्यांना वाटतंय. कारण हनीफ शाह, उस्मान शाह, फिरोज रशीद पठाण, रऊफ उस्मान शाह या श्रीरामपूर मिल्लत नगर येथे राहणाऱ्या या वॉटर जिहादींनी त्या ठिकाणी यांच्या घरातलं संडासचं मलमूत्राचं पाणी अख्ख्या श्रीरामपूरला जी पिण्याची पाईपलाईन असती त्या पाईपलाईन.
अन्य प्रतिक्रियाही येत आहे आणि आम्ही श्रीरामपूरमधल्या सगळ्या हिंदूंना, बलकी मी तर म्हणतो ख्रिश्चनांनाही मलमूत्राचं पाणी पाजलं गेलं आणि त्या ठिकाणच्या मुसलमानांनाही प्यावं लागलं. परंतु काहींना मजहबी मलमूत्र पिण्यामध्ये काही आपत्ती नसेल तो त्यांचा प्रश्न आहे. पण मी या शहरातल्या सगळ्या मर्दांना छोट्या मुलांना सुद्धा अपील करतो का शहरात ही पाईपलाईन साफ करेपर्यंत एक शहरात दिवसभराचा उपवास ठेवा, मोर्चे काढा, अगदी शाळेतल्या मुलांनी सुद्धा शोभायात्रा काढा आणि दाखवून द्या की या मुद्द्यावर राजकारणाच्या पलीकडे जाऊन सगळे एक आहे. या ठिकाणी महिलांनी काही प्रतिक्रिया दिली ती पण ऐकू. काय म्हणतात या ठिकाणच्या महिला? महिला बोलताय, श्रीरामपूरचे मर्द पुरुष का नाही बोलत? ऐका,
वो मलमूत्र विसर्जित पानी छोड़ा गया है, मिश्रित हुआ है, तब से बहुत बुरा लग रहा है और घर में भी बहुत सारी बीमारियां फैल रही है. हमारे अड़ोस पड़ोस में बहुत सारे लोगों को भी इस बीमारियों का सामना करना पड़ रहा है. ये सबसे बहुत ही गलत बात, जो भी बात हुई है वो सबसे बहुत गलत बात हुई है और इसके खिलाफ हम सब ने आवाज़ उठानी चाहिए.
मी या लोकांच्या प्रतिक्रिया मुद्दाम दाखवतो कारण बोलणाऱ्यांना मंच देणं हे सुदर्शनचं काम आहे. प्रकाश चित्ते काय म्हटले पहा. तुमची प्रतिक्रिया रेकॉर्ड करून सुदर्शनला पाठवा. सुदर्शनच्या व्हॉट्सअप नंबरला संपर्कात राहा व आपल्या प्रतिक्रिया पाठवा. प्रकाश चित्ते काय म्हणतात पाहू.
संडास का टैंक का पानी जो है वो वो सेटलिंग टैंक में छोड़ दिया, जो सेटलिंग टैंक सारे श्रीरामपुर शहर को पानी पुरवठा करता है. ये जिहाद के तो अनेक प्रकार है, लव जिहाद है, लैंड जिहाद है. अभी ये जो जिहाद का प्रकार है ये मलमूत्र जिहाद है. सारे श्रीरामपुर वालों को मल.
खरं म्हणजे आपण बरेच लोक यांना प्रकाश पण मनोरुग्ण म्हटले, हे मनोरुग्ण नाही, हे आतंकवादी आहे. यांनी ठरवलेलं आहे का तुम्हाला ज्या पद्धतीने मारता येईल ते सगळे प्रकार वापरायचे. तुम्ही तलवारीनी गोळीनी मारले जाऊ शकत नाही म्हणून तुम्हाला विष पाजलं जाईल. मी तर महाराष्ट्रातल्या पोलीसला आणि मुख्यमंत्री फडणवीसांना ही अपील करतो, श्रीरामपूरच्या या पाईपलाईन मध्ये लोकांना कॅन्सर करणारा काही केमिकल तर टाकलं नाही ना? कारण ही घाण या पद्धतीची नीच हरकत करणारे काहीही करू शकतात. या शहराला लवकरात लवकर हिंदू पळवून लावून मारून काही करून मुस्लिम बनवायचं आहे, गजवा हिंद करायचं आहे आणि म्हणून या हरकती या ठिकाणी चाललेल्या आहे. सागर बेग काय म्हणतात ती प्रतिक्रिया आपण पाहू.
पालिका का जो मेन नल का लाइन जाता है, उस मेन नल के लाइन को फोड़कर उसमें मलमूत्र का पाइप जोड़कर पूरे श्रीरामपुर शहर को मलमूत्र पिलाने का काम इन जिहादों ने चालू किया है. छः महीना पहले नगर पालिका को हिंदू समाज के लोगों ने निवेदन दिया था, क्या इधर के ये जिहादियों ने ये नगर पालिका का पाइप में मलमूत्र का पाइप छोड़ा है, लेकिन।
लोकांनी सांगितलं होतं तर कारवाई का नाही झाली? आणि ही पहिली घटना नाही. अनेक लोकांना वाटेल का श्रीरामपूरमध्ये झालं, महाराष्ट्रातलं एक जिल्ह्यातलं एक तालुक्यात झालं, नाही. असे मी तुम्हाला माझ्याकडे हजारापेक्षा जास्त उदाहरण आहे. मी तुम्हाला एक घटना सांगतो. आत्ता आत्ता मंदिर, उज्जैनचं मंदिर, त्या मंदिरामध्ये मंदिरावर लघुशंका मूत्रविसर्जन करणारा हा जिहादी पहा आणि पर देवाचा फोटो पहा आणि खाली तो काय करतो पहा. तुमच्या घरातलं पाणी सुरक्षित नाही, तुमचे मंदिर सुरक्षित नाही. गाझियाबाद आमिर नावाच्या या इस्माने आता काय काय कसा शब्द प्रयोग करावा, ज्यूस मध्ये युरिन मिसळवली, ग्राहकांचा विश्वासाचा खून केला. तुम्हाला घटना आठवत असेल, पण हिंदू लवकर विसरतो आणि म्हणून मी काही फच आठवणीच्या काही घटना सांगतोय. शामली उत्तर प्रदेश दोन हजार पंचवीस एप्रिल, गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीमध्ये संडास केली आणि व्हिडिओ बनवून गपचूप नाही, टॉयलेट टाकताना व्हिडिओ बनवला आणि सांगितलं सगळ्या गावाला बाठवण्यासाठी हे माझं मजहबी कर्तव्य आहे. ग्रेटर नोएडा जगातलं सगळ्यात सुंदर शहरांपैकी एक, उत्तर प्रदेशचा सगळ्यात जास्त टॅक्स देणारा, या ठिकाणी शमशाद नावाचा माणूस सुद्धा घरातून शौच पाण्यात मिसळीत होता. सांगा काय काय सांगितलं पाहिजे तुम्हाला? आणि या सगळ्यांचे व्हिडिओ आहे, प्रूफ आहे, सबूत आहे, साक्ष आहे. घंटा कारवाई झाली यांच्यावर, काही नाही झालं. कारण सेक्युलरिझम धोक्यामध्ये येईल ना जर यांच्यावर काही झालं तर. आता ही पुढची घटना पहा, बरेली दोन हजार बावीस, मोहम्मद शरीफ भाजीवर मूत्र टाकून मग ती विकतोय. पहा व्हिडिओ आहे, किती व्हिडिओ दाखवू तुम्हाला मी मागच्या एकवीस वर्षामध्ये तुम्हाला हे सगळं काय काय नाही दाखवलं. तुमची विसरायची सवय तुमच्या घरातल्या पाण्याच्या नळामधून सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचली, पण तुम्ही जागे व्हायला तयार नाही. पुढची घटना कानपूरची आहे. नौशाद मिया शौचालयाजवळ जिथं लोकांचं संडासचं पाणी येतं मुद्दाम तिथं जाऊन भाजी धुतोय. ते काय पाणी तुम्हाला रंगाने तरी स्वच्छ दिसतंय का? पण मुद्दाम, कारण काय? कारण हे हिंदू एरिया एरियामध्ये जाऊन भाजी विकायची आहे आणि म्हणून हे करायचं आहे. घ्या, विकत घ्या, खा आणि तुमच्या मुलाबाळांनाही खाऊ घाला, कारण तुमच्या आतला सेक्युलरिझमचा किडा तुमच्या हाताहून हे पाप घडवीत आहे. एकच घटना नाहीये, या अशा अनेक घटना माझ्याकडे देश विदेशातल्या आहे. इंग्लंडमधल्या एका हॉटेलमध्ये जेवणामध्ये टॉयलेट मिसळवलं जायचं, लोक तिथल्या पोलिसांच्या लक्षात आलं का इथलेच लोक जास्त आजारी पडायला लागले आणि म्हणून त्यावर कारवाई झाली, म्हणून तो पकडला गेला. आता मला सांगा, ही स्थिती जर अशी श्रीरामपूरमधली आहे तर देशातल्या कोणत्या कोणत्या शहरात काय काय होत असेल, मुस्लिम एरियातून जाणाऱ्या पाईपलाईन किती सुरक्षित आहे, हा मोठा कळीचा मुद्दा संपूर्ण देशासाठी आता निघालेला आहे. महाराष्ट्राच्या मावळ्यांनो, माझ्या शिवबाच्या मावळ्यांनो, अरे तुमच्या घरातल्या नळात टॉयलेट पोचवलं, कुठल्या राजकारणाच्या याच्यात तुम्ही व्यस्त आहात? जागे व्हा. यासाठी की महाराजांनी, यासाठी की मला सांगा किती बलिदानाची मोठी लिस्ट आहे महाराष्ट्रातल्या वीरांची. हे महाराष्ट्रासाठीच नाही, देशासाठी मरणाराच. अहो याच्यासाठी रायबाच्या आधी कोंढाण्याचं लगीन करण्याचं तानाजींनी ठरवलं होतं का की तुमच्या माझ्या घरातल्या नळात यांचं मलमूत्र यावं आणि तरी आम्ही चुप राहावं? ही तुमची आणि आमची चुप्पी ही आमच्या मुलांचं भवितव्य धोक्यात आणत आहे, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी सीसीटीव्ही लावायला सांगा, या भागातून पाईपलाईन चेंज करा, नाही तर तुमचं आरोग्य, तुमची सुरक्षितता, तुमची सुचिता, तुमची शुद्धता सगळं काही दूषित केल्या जाईल. ही घटना थांबल अशी कोणतीही कारवाई या संविधानात, कायद्यात नाही, घटनेत नाही की यांना फाशी होईल. त्यामुळे यांचा घंटा वाकडा होणार नाही. दोन चार दिवस आम्ही ओरडू, पुन्हा पुढच्या घटनेकडे जाऊ, तुम्ही पुन्हा पुढे जाल. असंच होत राहिलं तर मग काय होईल? म्हणून बिंदास प्रश्न मी या ठिकाणी काय विचारलेले आहे ते बिंदास प्रश्नही तुम्ही आणि उपाय काय होऊ शकतात ते पण मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मी श्रीरामपूरमधल्या सगळ्या लोकांना अपील करतो, पुन्हा पुन्हा अपील करतो. हा मुद्दा फक्त श्रीरामपूरचा नाही आहे, श्रीरामपूरच्या निमित्ताने पूर्ण देशातल्या लोकांना जागवण्याचा हा वेळ आलेली आहे. मी पुन्हा एकदा पोल दाखवतो, आपण पुन्हा पाहू जरा साठ टक्क्यामध्ये काही फरक पडलाय का. ज्यात आम्ही विचारलंय का अशा जिहाद्यांना फाशी झाली पाहिजे का? आमच्या बरोबर फाशीला समर्थन जर तुम्ही करीत असाल तर एस दाबा, आणि जर तुम्हाला वाटत असेल का तुम्ही आणि तुमच्या मुलाबाळांनी यांचं मलमूत्र पिलं पाहिजे तर नाही दा नऊ दाबा. काय करणार, या देशातली लोक चाललेली आहे, त्यात आता आम्ही ओरडून ओरडून काय ओरडणार, पण चला निदान आमच्या बरोबर किती लोक आहे पाहू, अठ्ठ्याण्णव टक्के आहे. मला सांगा हा देश कसा वाचलो, ज्या देशामध्ये मलमूत्र पाजणारे लोक रंगे हात पकडल्या गेल्यानंतरही दोन टक्के का होईना लोक त्यांच्या बरोबर उभी आहेत, कारण मजहब आमचा टोपीवाला आहे आणि म्हणून उभं राहायचं आहे. Sudarshanवर BindasBol मराठीमध्ये या चॅनलवर मी घेऊन आलेलो आहे.
आता नियमित किमान आठवड्यातून एक दोन दिवस घेऊन यावा असा प्रयत्न आहे. तुम्ही याचं समर्थन करीत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि Sudarshan मराठीला महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रतिनिधी पाहिजे. तुम्ही पत्रकार नसेल तर आम्ही ट्रेनिंग देऊ आणि पत्रकार असेल तर तुमच्या प्रतिभेचा उपयोग महाराष्ट्र आणि देश वाचवण्यासाठी करू. आजच्यासाठी एवढंच. जय महाराष्ट्र, जय हिंद.